पाण्यात क्षार असणं म्हणजे खराब पाणी असणं का? किंवा किती क्षार असले तर ते पाणी चांगलं आहे? आपल्या घरी जे पाणी येतं त्याच्यामध्ये जर जास्त क्षार असतील तर आतल्या आपल्या सिस्टीमचं काय होत असेल?
नाही, क्षार असणं वाईटच, चांगलं असं नाही म्हणता येणार. याचं कारण पावसाचं पाण्यामध्ये क्षार कुठे आहेत, क्षार कधी येतात हे समजून घेणं गरजेचं आहे. जेव्हा पाऊस पडतो, पाऊस म्हणजे काय आपण सगळेजण शिकलोय, पाण्याची वाफ आहे. पाणी खाली येतं त्यावेळी येताना त्याचा कार्बन डायऑक्साईड बरोबर संबंध होतो आणि त्यातनं थोडं प्रमाणामध्ये कार्बनिक ॲसिड तयार होतो. त्यामुळे आपल्या पाण्याचा TDS होतो 6.5 आणि ते पाणी खाली आलं की त्याची द्रावण क्षमता प्रचंड आहे. आता द्रावण क्षमता म्हणजे काय, आता असं समजा की पुण्यामध्ये खडकवासल्याचं पाणी घेतलं आणि वाघोलीतलं पाणी घेतलं तर खडकवासल्याच्या पाण्यामध्ये 1 लिटरमध्ये समजा 30 ग्रॅम मीठ विरघळलं तर त्याची द्रावण क्षमता झाली 30 ग्रॅम आणि वाघोलीमध्ये असेल ती फक्त 15 ग्रॅम, कारण त्याच्यामध्ये स्वतःचेच क्षार एवढे जास्त मिसळलेले आहेत की त्याची द्रावण क्षमता कमी झाली. मग आता पाणी, तुमचा प्रश्न होता की खराब का वाईट, खराबच आहे. पाण्यामध्ये किती क्षार असायला पाहिजे, तर WHOनी सांगितलेलं आहे की 500 ppmचं पाणी असेल तर ते तुम्ही पिऊ शकता. पण याचा अर्थ 500 ppmचं पाणी प्या असा होत नाही, 500 ppmपर्यंत प्यायला त्याने अलाउड केलं आहे. पण मूळ प्रश्न पाण्यामध्ये क्षार असायला पाहिजे का, जेवढे कमी तेवढं चांगलं, कारण पावसाचं पाणी 0 ppm आहे.